मंत्रिमंडळाचा विस्तार झाल्यानंतर आता पालकमंत्री कोण याकडे लक्ष लागून राहिलं आहे. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद मिळण्यावरून मंत्र्यामध्ये रस्सीखेच सुरू झाली आहे. याच दरम्यान महाराष्ट्राच्या 37 जिल्ह्यातील पालकमंत्र्यांची संभाव्य यादी समोर आली आहे. पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून वनमंत्री गणेश नाईक यांचे नाव पुढे येत आहे. गणेश नाईक यांनी या अगोदर राज्याचे मंत्री म्हणून काम केलं आहे, तर तत्कालीन ठाणे जिल्ह्याचे ते 2 ते 3 वेळा पालकमंत्री राहिले आहेत. संभाव्य पालकमंत्र्यांच्या यादीत नागपूरचे पालकमंत्रीपद चंद्रशेखर बावनकुळे तर ठाण्याचे पालकमंत्रीपद उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मिळेल. सध्या सर्वात जास्त चर्चेत असणाऱ्या बहुचर्चित बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद अजित पवार यांना दिले जाण्याची शक्यता आहे, तर पुण्याचे पालकमंत्रीपद देखील अजित पवार यांना मिळण्याची शक्यता आहे. राज्यातील 37 जिल्ह्यातील संभाव्य पालकमंत्र्यांची यादी: नागपूर चंद्रशेखर बावनकुळे, ठाणे एकनाथ शिंदे, पुणे अजित पवार, बीड अजित पवार, सांगली शंभूराज देसाई, सातारा शिवेंद्रराजे भोसले, छत्रपती संभाजीनगर संजय शिरसाट, अतुल सावे, जळगाव गुलाबराव पाटील, यवतमाळ संजय राठोड, कोल्हापूर हसन मुश्रीफ, अहमदनगर राधाकृष्ण विखे पाटील, अकोला माणिकराव कोकाटे किंवा आकाश फुंडकर, अमरावती चंद्रकांत पाटील, भंडारा राष्ट्रवादी, बुलढाणा आकाश फुंडकर, चंद्रपूर नरहर झिरवळ, धाराशिव धनंजय मुंडे, धुळे जयकुमार रावळ, गडचिरोली भाजप, गोंदिया आदिती तटकरे, हिंगोली आशिष जयस्वाल, लातूर गिरीश महाजन, मुंबई शहर प्रताप सरनाईक, मुंबई उपनगर मंगलप्रभात लोढा, नांदेड आशिष शेलार, नंदुरबार अशोक उईके, नाशिक दादा भुसे, गिरीश महाजन, पालघर गणेश नाईक, परभणी मेघना बोर्डीकर, रायगड भरत गोगावले किंवा आदिती तटकरे, सिंधुदुर्ग नितेश राणे, रत्नागिरी उदय सामंत, सोलापूर जयकुमार गोरे, वर्धा पंकज भोयार, वाशिम दत्तात्रेय भरणे, जालना अतुल सावे आणि लातूर बालासाहेब पाटील.